जय उर्फ जाकी पुरुषोत्तम आलमचंदानी हा त्याच्या मुलीला खाऊ घेण्यासाठी धुलूराम दरबार येथून जात असताना समोरून एक फोर व्हीलर जोरात आली आणि त्यांच्यात बाचाबाची झाली त्या रागातून जाकीवर जीव घेणं हल्ला झालेला आहे त्याला हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्याच्या हॉस्पिटलमध्ये जबाब नोंद करून दोन विरुद्ध खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींनी जी गाडी वापरली त्या गाडीवरून आरोपींची नावे निष्पन्न झालेली आहेत तपास चालू आहे आणि एवढे तत्कालिक कारण गाडीचा कट लागण्याच्या वादावरून झालेला आहे त्यांच्यात दुश्मनी अशी काही नाही आहे एकमेकांना ओळखत पण नाही परंतु गुन्हेगार निष्पन्न झालेला आहे तपास चालू आहे